नांदेड जिल्ह्यात रविवारपासून आलेल्या पावसाळी वादळाने अर्धापूर आणि मुदखेड तालुक्यातील शेतकऱ्यांच्या जीवावर बेतलंय. विशेषतः केळीचे पीक या भागात मोठ्या प्रमाणात घेतलं जातं. शेतकरी पिकं काढायला सज्ज असतानाच वादळ आणि पावसाच्या झोडप्याने शेत उद्ध्वस्त झाले. झाडं मुळासकट उखडली गेली, फळं मातीशी एकरूप झाली. खासदार रवींद्र चव्हाण यांनी या भागाचा दौरा करत शेतकऱ्यांना धीर दिला. त्यांनी प्रशासनाला तात्काळ पंचनामे करण्याचे निर्देश दिले असून शासनाकडून त्वरित मदतीची मागणी केली. चव्हाण यांनी सांगितलं की शासनाने वेदर स्टेशन सुरू करण्याचं आश्वासन दिलं होतं, मात्र आजतागत ते येथे सुरू झालेलं नाही. वेळीच हवामानाचा अचूक अंदाज मिळाला असता तर शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावर नुकसान टाळता आलं असतं. आता प्रश्न असा आहे की शेतकऱ्यांची दुःख कोण ऐकणार? मदतीचं आश्वासन मिळालंय, पण कधी मिळेल मदत?
एका घडाला किती किलो?
तुम्ही काय करता माहिती आहे का? आम्ही असं असं प्लेन.
सर्वे करून त्याचा रेकॉर्डवर नोंद घ्या. पण त्यांनी काय म्हणतात,
बा जेव्हा जमलं तेव्हा येतो बा हा, आणि आणि गेल्या वर्षी मी कॉल केलता सर, तर मला वीस टक्के का तीस टक्के अं, ते दिले समजा पैसे.
जेव्हा वेळ भेटला तेव्हा. आणि परत नाही नाही कंपनीवाले रिस्पॉन्स देत नाही ना. हा, फक्त नुकसान किती टक्के झालं?
हो, अं, माझं दो नाही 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 नव्वद टक्के रेकॉर्ड आहे, मोबाईलमध्ये रेकॉर्डिंग आहे गेलसालची.
शंभर टक्केच्या नव्वद टक्के, नव्वद. बरं,
दाखवा म्हणलं, दाखवते एवढ्या मासात देतो घरी पेनड्राईव्हमध्ये आहे. चालते ना सर सर्वे करायला?
हो.
त्याला सांगितलं म्हणजे जेव्हा वेळ भेटेल तेव्हा येईल.
बोलले सर, बोलले.
हा, भरा म्हणाली.
भरा म्हणते, कॉल करते, नोटीस पाठवते, काय करते?
हा, कॉल करते, नोटीस पाठीची. खाते होल्ड मारलेले आहेत सगळे.
हो हो,
काय करा मला ते काहीच कळणार आता.
कशामुळं?
कर्ज भरा म्हणून कुठून भरा पैसे आता, कुठून पैसे काढा, कसे करा, शासनाला काय सांगावं दशा.
हो हो, दादा आता काय करणार काय आता?
हा, करावं तरी काय, वाचून वाचलंय.
रोखून टाकले म्हणले की आता नुकसान झाले वीस टक्के दिले. काल रात्री नांदेड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात वाऱ्यासह मोठ्या प्रमाणात पाऊस पडला आणि आपण बघतोय मुदखेड तालुका असेल, अर्धापूर असेल, भोकर तालुक्याचा काही भाग मोठ्या प्रमाणात जो इथं केळी बागायतदार शेतकरी आहे, केळी उत्पादक शेतकरी आहे, आपण मागे बघू शकता की त्यांच्या बागाच्या बागा या ठिकाणी केळीच्या उद्ध्वस्त झालेल्या दिसत आहेत. आणि मी आज या ठिकाणी प्रत्यक्ष पाहणीसाठी आलेलो आहे. इथे तहसीलदार आहेत, डेप्युटी कलेक्टर आहेत आणि आम्ही या ठिकाणी आपण बघतो की शेतकऱ्यांचं प्रचंड प्रमाणात नुकसान झालेलं आहे. तर मी या ठिकाणी अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत की आपण तात्काळ या सर्व केळी बाधित शेतकऱ्यांची आपण पंचनामे करावेत, शासनाला त्वरित अहवाल द्यावा आणि त्यांचं जे नुकसान झालेलं आहे ते त्वरित शासनाकडून या ठिकाणी शेतकऱ्यांना देणार देण्यात यावं.
अनेक ठिकाणी वेदर स्टेशन बंद आहे, त्याला आपण पर्जन्यमापन केंद्र म्हणतो. आणि जुन्यात नोंद.
प्रामु प्रामुख्याने ग्रामीण भागामधला शेतकरी काहीशा प्रमाणात हवामानाविषयी अन्नभिन्न असतो, म्हणजे त्याला म टी व्हीच्या माध्यमातून किंवा इतर माध्यमातून माहिती होते, पण शासनाने अनेक ठिकाणी ऑटोमॅटिक वेदर स्टेशन स्टेशन या ठिकाणी उभारल्या जातील म्हणून सांगण्यात आलं होतं, पण या भागामध्ये ऑटोमॅटिक वेदर स्टेशन अद्याप कार्यान्वित झालेलं नाही. जर ऑटोमॅटिक वेदर स्टेशन असलं तर त्या भागातल्या शेतकऱ्यांना त्या नुकसानीची थोडीशी कल्पना आली असती, काय वादळ येणार आहे, किती प्रमाणात पाऊस येणार आहे, म्हणजे शेतकरी थोडासा सतर्क राहिला असता असं मला वाटतं.